आता याच्यानंतर आपण बघू की काय त्याचे symptoms असतात, काय लक्षणं दिसून येतात. तर यामध्ये बघा, लक्षणं काहीच नाही आहे, असिम्प्टोमॅटिक डिसीज आहे. काहीच लक्षणं वर्षानुवर्ष कधीकधी कुठल्या पेशंटमध्ये समजत नाहीत. मग जेव्हा इन्फेक्शन खूप पसरतं आणि आपण पुढच्या स्टेजला जातो, जेव्हा इम्युनिटी शरीराची कमी झालेली असते, तेव्हा काय आपल्याला symptoms दिसतात, तर ताप असतो, वारंवार ताप येतो. 3 आठवड्यांपेक्षा जर जास्त वेळा किंवा त्याच्यापेक्षा तेवढा ताप राहत असेल विदाऊट एनी रिझन, सगळ्याच टेस्ट निगेटिव्ह येतात आहे, हे एक लक्षण असू शकतं. दुसरं म्हणजे डायरिया, लूज मोशन्स. 3 आठवडे किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला लूज मोशन सतत चालूच आहे, सतत चालूच आहे, हे सुद्धा एक त्याचं लक्षण असू शकतं, may or may not be. तिसरं म्हणजे रिपीटेडली इन्फेक्शन्स. तुम्हाला खूप सारे इन्फेक्शन सारखे सारखे होतात आहे, साधे साधे इन्फेक्शन साध्या मेडिसिन्सनी कंट्रोल होत नाही आहे, तरीसुद्धा हे तुम्हाला असण्याची शक्यता आहे. नंतर चौथं, कफ, पर्सिस्टंट कफ, सारखा सारखा तुम्हाला खोकला होतो आहे कारण तुमची इम्युनिटी कमी झालेली आहे, तरीसुद्धा हे त्याचे एक लक्षण असू शकतं. नंतर बाकी काही जे लक्षणं आहे ते म्हणजे वजन कमी होणं, जनरलाइज्ड वीकनेस, खूप असा थकवा जाणवणं, काही काम करायची इच्छा न होणं, भूक न लागणं, हे असे बाकी विविध लक्षणं असू शकतात. मग आता हे आपण याचं निदान कसं करायचं, तर याच्यामध्ये ART सेंटर्सवर he test free of cost available आहे. तुम्ही प्रायव्हेटमध्ये सुद्धा करू शकता आणि गव्हर्नमेंटच्या ART centres प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे ART centres आहे, तिथे तुम्ही ही टेस्ट करून घेऊ शकता. ही टेस्ट करताना तुम्ही आल्यानंतर पहिले तुमची हिस्ट्री घेतल्या जाते की तुम्ही का करायची आहे, कसं करायचं आहे, काय प्रॉब्लेम आहे, सगळं तुम्हाला डिटेलमध्ये विचारलं जातं आणि त्याच्यानंतर टेस्ट केल्या जाते. तुमचं काउन्सिलिंग केलं जातं की हे बघा, ही टेस्ट अशी अशी आहे, याच्यासाठी आहे. काही जर तुमचे कॉन्टॅक्ट असतील की ज्यांना पण ही शक्यता आहे की इन्फेक्शन व्हायची शक्यता आहे, तर त्यांनासुद्धा ही टेस्ट करायसाठी काउन्सिलिंग केलं जातं आणि ही सगळी माहिती गोपनीय ठेवल्या जाते, सिक्रेट ठेवल्या जाते. कुठल्याच दुसऱ्या माणसांना इवन रिपोर्ट काय आला आहे, तुम्ही टेस्ट केली आहे की नाही केली आहे, एक्स माणसाने टेस्ट केली आहे की नाही केली आहे, या एक्स व्यक्तीचा रिपोर्ट काय आहे, हे कुठल्याच व्यक्तीला डिस्क्लोज केल्या जात नाही. हा रिपोर्ट पूर्ण सिक्रेट ठेवला जातो.
परत मी सांगेल की हे सगळं सिक्रेट ठेवलं जातं, त्याच्यामुळे बिलकुल घाबरून जायची गरज नाही आहे, कारण खूप मोठा बाऊ आणि खूप मोठा स्टिग्मा हा आपल्या समाजामध्ये आहे की HIV बाधित आहे का, अरे बापरे, मग त्याच्या घरी जायचं नाही, मग त्याला हात नाही लावायचा, असं बिलकुल नाही आहे. हे HIV हात लावल्याने, पेशंटच्या जवळ गेल्याने बिलकुल होत नाही, कारण हा डिसीज सेक्शुअली ट्रान्समिटेड आहे, त्यामुळे हा एक व्यभिचाराचा एक प्रकार आहे, त्यामुळे समाजामध्ये ह्याला वाईट समजलं जातं आणि हा सिग्मा खूप खूप जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळे या विषयावर आपण बोलतसुद्धा नाही, या विषयावर एकमेकांसोबत डिस्कस पण करत नाही आणि ह्यामुळेच कोणाच्या मनात जर भीती असेल, त्याला वाटत असेल की नाही बा मी टेस्ट करून घ्यायला पाहिजे, तर तो फ्रीडम नाही आहे की हां मी गेली आणि टेस्ट करून आली. कारण हा जो एक समाजामध्ये कलंक आहे की हां HIV बाधित आहे का, तर हा कलंक दूर झाला पाहिजे. याच्यासाठी आपण आपलं ज्ञान वाढवून घ्यायला पाहिजे, अवेअर आपण असलो पाहिजे की हा कलंक नाही आहे. ह्याच्यामुळे मग काय होतं आहे, जर ते कमी प्रमाणात इन्फेक्शन असेल तर तो एक व्यक्ती चार व्यक्तीला इन्फेक्शन देऊन कधी जाईल आपल्याला कळणार नाही आणि त्याचंसुद्धा नुकसान होतं, कारण ती ट्रीटमेंट जर लवकर घेतली नाही तर ते इन्फेक्शन खूप जास्त प्रमाणात पसरत जातं आणि तो aids लवकर त्याला व्हायची शक्यता असते आणि त्याचं जीवन संपू शकतं. तर आपण हे बघत होतो की डायग्नोसिस तर ART सेंटर्सवर अवेलेबल आहे. डायग्नोसिस गोपनीय राहतं पूर्णपणे. तुमचा रिपोर्ट निगेटिव्ह आला तरी ते गोपनीय राहतं, पॉझिटिव्ह आला तर मग पुढे तुम्हाला काउन्सिलिंग करण्यात जातं की तुमची कोणती स्टेज आहे, CD4 count काय आहे आणि त्या हिशोबाने जे ज्या कॅटेगरीज आपल्या गाईडलाईन्समध्ये आहेत, गव्हर्मेंट गाईडलाईन्सनुसार तुम्हाला ती ट्रीटमेंट दिली जाते. आता ट्रीटमेंट घेत असताना ट्रीटमेंटमध्ये खंड न पडू देणे ही आपली जबाबदारी आहे. जर खंड पडला तर तुम्हाला रेझिस्टन्स डेव्हलप होतो, म्हणजे ते औषधं तुमच्या आजारावर काहीच काम करणार नाही. मग वेगळ्या प्रकारची पुढची औषधं तुम्हाला द्यावी लागतात, त्याचे काही जास्ती साईड इफेक्ट्स असतात. आणि असं का होतं बरं, का आपण ट्रीटमेंट पूर्ण करत नाही एवढं हा गंभीर असूनसुद्धा? तर आपण जेव्हा ART चालू करतो, aids HIVचं ट्रीटमेंट चालू करतो, त्याचे जे औषधं असतात ते अँटीव्हायरल ड्रग्ज आहेत, ते भारी औषधं असतात. तर त्यामुळे काही साईड इफेक्ट्स होतात की जसं उलटी मळमळ होणं, लूज मोशन्स होणं. तर हे जे साईड इफेक्ट्स आहेत ते सिम्टोमॅटिकली जर काही जाणवले तर तुम्ही ART सेंटरला जाऊन भेटा. हे तुम्हाला सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट देऊन, म्हणजे लूज मोशन असेल तर त्याची वेगळी ट्रीटमेंट दिल्या जाईल, उलटी मळमळची वेगळी ट्रीटमेंट दिल्या जाईल आणि ती प्रिव्हेंट केल्या जाईल. परंतु असं झालं म्हणून ट्रीटमेंट घ्यायची नाही, ती कंटिन्यू करायची नाही, असं करू नका. ड्रग्जला जर आपल्याकडे खूप कमी गिने चुने काही औषधं आहे जे आपण HIVसाठी वापरतो, त्यांना जर त्यांना जर रेझिस्टन्स डेव्हलप झालं तर तुम्हाला तर रेझिस्टन्स डेव्हलप होईल, पण पॉप्युलेशनमध्ये सुद्धा बाकी लोकांना ते औषधं काम करणार नाही. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की औषधं कंटिन्युएशनमध्ये घेणं, त्याचा जो कोर्स आहे त्याचं तुम्हाला सांगितलं जाईल की हे टेस्ट करा, CD4 count testing करा, ह्या टेस्टिंग करा, हे सगळं तुमच्यासाठी आहे. तर हे जाणीवपूर्वक जबाबदारीने ते करायचं आहे. मग टेस्टिंगमध्ये दोन प्रकार येतात, असिम्प्टोमॅटिक आणि सिम्प्टोमॅटिक. जर पेशंट असिम्प्टोमॅटिक असेल, त्याला काहीच झालेलं नाही आहे, त्याला फक्त टेस्ट करून घ्यायची आहे, तर त्याच्यामध्ये काही टेस्ट केल्या जातात. आपण HIV taste करतो, ती टेस्ट केल्यानंतर जर टेस्ट निगेटिव्ह आली तर त्याला निगेटिव्ह लेबल करतो आपण, आणि जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर परत आपण काही परत टेस्ट करतो, कारण HIV हे दोन प्रकारचे व्हायरस असतात, HIV 1 आणि HIV 2. तर मग परत त्या अशा प्रकारे 3 टेस्ट केल्या जातात. आणि जर काही आणखीन डाऊट असेल समजा, तर कन्फर्मेटरी टेस्ट असतात, त्यासुद्धा केल्या जातात. मग मी हे याच्यासाठी सांगत आहे की याच्या स्ट्रिक्ट गाईडलाईन्स आहेत गव्हर्नमेंटने दिलेल्या, की कोणाला पॉझिटिव्ह म्हणायचं आहे आणि कोणाला निगेटिव्ह म्हणायचं आहे. जर फेंट पॉझिटिव्ह, वीकली पॉझिटिव्ह असेल तर मग काय करायचं आहे, पॉझिटिव्ह आलं तर ते पॉझिटिव्ह परत कन्फर्म करा. त्यामुळे जर तुमचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला असेल तर तो चुकीचा असू शकत नाही, तो पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्हच आहे. हे तुम्हाला मान्य करणं खूप खूप आवश्यक आहे. आणि बरेचदा पेशंट दवाखान्यात येतात, आम्ही बघतो, तर त्यांना माहिती असतं की आपण HIV positive आहोत, परंतु ते कधीही सांगत नाही, त्यांना भीती वाटते सांगायची. हे मान्य आहे मला, पण त्यांनी न सांगितल्यामुळे ते इनडायरेक्टली त्यांच्यामुळे इतर पेशंट्सला हा आजार पसरवू शकतात. त्यामुळे हा इतका गंभीर आजार आहे. तर ज्यांना पण इन्फेक्शन आहे त्यांनी सिक्रेटली सांगा ना, नका सगळ्यांसमोर सांगू, पण सिक्रेटली डॉक्टरांना, फक्त तुम्ही डॉक्टरांना सांगा, स्टाफसमोर नका सांगू. त्यांना रिक्वेस्ट करा की डॉक्टर मला तुम्हाला एकट्यात काहीतरी सांगायचं आहे, आणि तुम्ही सिक्रेटली डॉक्टरांना सांगा, पण जरूर सांगा, कारण तुमच्या ह्या अशा एका वागण्यामुळे कितीतरी लोकांना हा आजार पसरण्यापासून तुम्ही रोखू शकता. नंतर सिम्प्टोमॅटिक जर पेशंट असेल तर त्याच्या पण आपण सिम्प्टोमॅटिक पेशंट असेल तर आपण HIV testing केल्यानंतर त्याच्यामध्ये पण आपण 2 टेस्ट करतो, त्याच्यानंतरच त्यांना आपण पॉझिटिव्ह लेबल असं करतो. हे झालं डायग्नोसिस. तर आता आपल्याला असा प्रश्न आहे की जर समजा मला जर HIV taste करून घ्यायची असेल तर मग मी काय करायचं? समजा मला असा कधी कधी अशी सिच्युएशन आली की मला आता टेस्ट करून पाहायची आहे, तर तुम्ही प्रायव्हेट पॅथॉलॉजी लॅबमध्ये पण जाऊ शकता, किंवा तिथे तुम्हाला जर नसेल जायचं तर सरकारी ART centres प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आहे, तर तुम्ही ART सेंटर्सला जाऊन चेकअप करून घेऊ शकता.
नंतर प्रेग्नन्सीमध्ये प्रत्येक गरोदर मातेला प्रेग्नन्सीमध्ये HIV test as early as possible, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ही टेस्ट करून घ्यायची आहे. हजबंडची सुद्धा टेस्ट करून घ्यायची आहे. काउन्सिलिंग तिथे करतात आणि त्याच्यानंतर हे याच्यासाठी करायचं आहे की आपल्या बाळाला हे ट्रान्समिट नाही झालं.